कोपरगाव शहरातील संजयनगर आयशा कॉलनी परिसरात असलेल्या मटण मार्केटमध्ये कोपरगाव शहर पोलिसांनी शनिवारी दुपारी छापा टाकत तपासणी केली असता त्या ठिकाणी 425 किलो गोमांस, त्याचबरोबर गोवंश जनावरांची कातडी असा 65,600 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. तसेच कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेल्या गोवंश जनावरांची देखील पोलिसांनी सुटका केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संजयनगर आयशा कॉलनी परिसरात मटण मार्केट येथे कायद्याने बंदी असलेल्या गोवंश जनावरांचे कत्तल करून त्याचा मांस विक्री केला जात आहे. पोलीस निरीक्षक मथुरे यांनी आपले सहकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी छापा टाकला असता संशयित आरोपी नामे सोनू मुज्जी कुरेशी राहणार संजयनगर, पापा फकीर मोहम्मद कुरेशी राहणार संजयनगर, शब्बीर बशीर कुरेशी राहणार सुभाषनगर, सत्तार गफ्फार कुरेशी राहणार आयशा कॉलनी आणि तोहीद इरफान कुरेशी राहणार आयशा कॉलनी कोपरगाव यांच्या कब्जात गोवंश जातीचे 425 किलो गोमांस व कातडी व कत्तलीचे साहित्य असा एकूण 65,600 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने सदरचे गोमांस व कातडीमधून सॅम्पल राखून बाकी गोमांस व कातडीची विल्हेवाट लावण्याकरिता नगरपालिकेकडे पोलिसांनी ताब्यात दिले आहे. सदरबाबत पोलीस कॉन्स्टेबल किशोर विठ्ठल कोळधर यांच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 21/25, भारतीय न्यायसंहिता कलम 325 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5, 9 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 119 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनेचा अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहे. दरम्यान हिंदू धर्मात गोमातेची पूजा केली जात असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याचे महत्त्व लक्षात घेता सन 2014ला राज्यात गोवंश बंदी कायदा अंमलात आणला. कोपरगाव शहरामध्ये गोवंश हत्या होऊ नये आणि कुणाच्याही धार्मिक भावनांना ठेस पोहोचू नये, खाटीक बांधवांनी कायद्याने परवानगी असलेल्या म्हैसवर्गीय प्राण्यांचे मांस विक्री करावे यासाठी भाजपच्या स्नेहलता कोल्हे आमदार असताना आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते विजयराव वहाडणे नगराध्यक्ष असताना कोपरगाव नगर परिषदेने मनाई वस्ती येथे अधिकृत कत्तलखाना सुरू केला असून खाटीक दररोज या कत्तलखान्यात म्हैसवर्गीय प्राण्यांची कत्तल करून मांस विक्री करतात. मात्र काही खाटीक आजही सर्रास गोवंश जनावरांची कत्तल करून मांस विक्री करताना आढळून आले आहे. अशा प्रकारे कायद्याचे उल्लंघन करून व्यवसाय करणाऱ्यांवर पोलिसांनी केलेली कारवाई कौतुकास्पद असून इथून पुढील काळात देखील पोलिसांनी कायदा मोडून व्यवसाय करणाऱ्यांवर जरब बसवावी अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे.
अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्रीयुत राकेश ओला सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीयुत कलिबुर्मे साहेब आणि पोलीस उपअधीक्षक श्रीयुत वामणे साहेब यांच्या वारंवार येत असलेल्या सूचना आणि मार्गदर्शन त्यानुसार आम्ही कोपरगाव शहरात जी काही गोवंशाची अवैध कत्तल केली जाते त्याची माहिती काढत होतो. आम्हाला काही माहितगार लोकांनी त्याची माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे आज आम्ही कोपरगाव शहरातील कुरेशी मोहल्ला, त्याचप्रमाणे आयेशा नगर, आयेशा कॉलनी या भागामध्ये अचानक जाऊन, म्हणजे माझ्यासोबत या कामगिरीसाठी आमचे API Shri Shelke, API Shri Pawar, PSI Shri Handore, त्याचप्रमाणे 12 पोलीस कर्मचारी असे आम्ही वेगवेगळ्या 3 टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीमच्या मदतीने आम्ही आयेशा कॉलनी आणि कुरेशी मोहल्ला या भागामध्ये ज्या संशयित ठिकाणी गोवंशाची कत्तल यापूर्वी झालेली आहे किंवा होत असल्याचे संशयित ठिकाणं होती त्याची अचानकपणे तपासणी केली, पाहणी केली. ही विशेष मोहीम अवलंबण्यात येऊन त्यामध्ये आम्हाला 5 ठिकाणी कायद्याचं उल्लंघन होताना दिसलं. त्यापैकी ज्या ठिकाणी जिवंत गोवंश कतलीच्या उद्देशाने क्रूरपणे बांधून ठेवलेलं होतं ते गोवंश मुक्त केलं आणि ताब्यात घेऊन संशयितांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याचप्रमाणे गोमांस, गोवंशाची कातडी हे देखील मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी देखील आम्ही घरमालकांवरती आणि कत्तल करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. एकूण आज कोपरगाव शहरामध्ये गोवंश कत्तल आणि गोवंशास क्रूरतेने वागविण्याबाबत 5 विविध प्रकारचे गुन्हे विविध प्रकारचे गुन्हे प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय न्यायसंहिता अंतर्गत दाखल केलेले आहेत. यामध्ये 6 गोवंशांना वाचवण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. उर्वरित गोमांस आणि कातडी या आम्ही जप्त करून त्याची नगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक श्री आरणे यांच्या मदतीने कायदेशीर विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.